नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी झालेल्या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये ऑल शिफ्टचे क्वेश्चन पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की राष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? राष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकोणतीस ऑगस्ट. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की E A S P five point zero हा उपक्रम कोणत्या बँकेने मांडलेला आहे? E A S P five point zero हा उपक्रम कोणत्या बँकेने मांडलेला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो युनियन बँक. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे की व्यास हा पुरस्कार कोणत्या एका क्षेत्रात संबंधित आहे? व्यास हा पुरस्कार कोणत्या एका क्षेत्रात संबंधित आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो साहित्य. प्रश्न क्रमांक चौथा असा आहे की हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रब्बी पिके. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे की एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला? एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो केरळ. प्रश्न क्रमांक सहावा असा आहे की सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये कोणत्या राज्यात नवीन सात जिल्हे तयार करण्याचा निर्णय घेतला आहे? सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये कोणत्या राज्यात नवीन सात जिल्हे तयार करण्याचा निर्णय घेतला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक सातवा असा आहे की कोणत्या राज्यात मिंजर मेला साजरा करण्यात आला आहे? कोणत्या राज्यात मिंजर मेला साजरा करण्यात आला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक आठवा असा आहे की मिंटोनेट हे कोणत्या खेळाचे जुने नाव आहे? मिंटोनेट हे कोणत्या खेळाचे जुने नाव आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो व्हॉलीबॉल. प्रश्न क्रमांक नववा असा आहे की भारतरत्न पुरस्कार व मिळालेले वर्ष यातील योग्य जोडी ओळखा. भारतरत्न पुरस्कार व मिळालेले वर्ष यातील योग्य जोडी ओळखा. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नानाजी देशमुख दोन हजार एकवीस. प्रश्न क्रमांक दहावा असा आहे की कर्पुरी ठाकूर यांना या वर्षीचा कितवा भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला? कर्पुरी ठाकूर यांना या वर्षीचा कितवा भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकोणपन्नासवा.
प्रश्न क्रमांक अकरावा असा आहे की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तालुके आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तालुके आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नांदेड व यवतमाळ. प्रश्न क्रमांक बारावा असा आहे की महाराष्ट्र राज्यात पूर्व वाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? महाराष्ट्र राज्यात पूर्व वाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंच्याहत्तर टक्के. प्रश्न क्रमांक तेरावा असा आहे की सभापती आणि उपसभापती ही पदे पहिल्यांदा भारतात कोणत्या कायद्यानुसार अस्तित्वात आली? सभापती आणि उपसभापती ही पदे पहिल्यांदा भारतात कोणत्या कायद्यानुसार अस्तित्वात आली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे एकोणीस. प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे की ब्रिक्स या संघटनेची सदस्य संख्या आता किती झाली आहे? ब्रिक्स या संघटनेची सदस्य संख्या आता किती झाली आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अकरा. प्रश्न क्रमांक पंधरावा असा आहे की खालीलपैकी कोणता नवरसाचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता नवरसाचा प्रकार नाही? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो प्रसाद. प्रश्न क्रमांक सोळावा असा आहे की देशातील पहिले पाणबुडी पर्यटन केंद्र कोणत्या राज्यात उभारले जाणार आहे? देशातील पहिले पाणबुडी पर्यटन केंद्र कोणत्या राज्यात उभारले जाणार आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गुजरात. प्रश्न क्रमांक सतरावा असा आहे की महाराष्ट्रात सर्वाधिक बालगुन्हेगारीत अग्रेसर जिल्हा कोणता? महाराष्ट्रात सर्वाधिक बालगुन्हेगारीत अग्रेसर जिल्हा कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नागपूर. प्रश्न क्रमांक अठरावा असा आहे की बालगुन्हेगारीत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? बालगुन्हेगारीत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र दुसरा. प्रश्न क्रमांक एकोणीसवा असा आहे की बालगुन्हेगारीत सर्वाधिक प्रमाण कोणत्या राज्याचे आहे? बालगुन्हेगारीत सर्वाधिक प्रमाण कोणत्या राज्याचे आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक विसावा असा आहे की अयोध्येतील प्रभू श्रीरामच्या मूर्तीचे शिल्पकार कोण आहेत? अयोध्येतील प्रभू श्रीरामच्या मूर्तीचे शिल्पकार कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अरुण योगीराज. प्रश्न क्रमांक एकवीसवा असा आहे की अयोध्या येथे प्रभू श्रीरामची मूर्ती केव्हा स्थापन करण्यात आली? अयोध्या येथे प्रभू श्रीरामची मूर्ती केव्हा स्थापन करण्यात आली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो बावीस जानेवारी दोन हजार चोवीस.
प्रश्न क्रमांक बावीसवा असा आहे की हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तेवीसवा असा आहे की महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त विजेता व्यक्तीस किती रक्कम दिली जाते? महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त विजेता व्यक्तीस किती रक्कम दिली जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंचवीस लाख. प्रश्न क्रमांक चोवीसवा असा आहे की पाच नद्यांचा प्रदेश कोणत्या राज्याला म्हणतात? पाच नद्यांचा प्रदेश कोणत्या राज्याला म्हणतात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंजाब. प्रश्न क्रमांक पंचवीसवा असा आहे की सांबर सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यात आहे? सांबर सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राजस्थान. प्रश्न क्रमांक सव्वीसवा असा आहे की सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कृष्णा. प्रश्न क्रमांक सत्तावीस असा आहे की झारखंड राज्याची स्थापना केव्हा झाली? झारखंड राज्याची स्थापना केव्हा झाली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन दोन हजार. क्रमांक अठ्ठावीस असा आहे की महाराष्ट्र शासनाने घोषित केलेला पहिला पर्यटन जिल्हा कोणता? महाराष्ट्र शासनाने घोषित केलेला पहिला पर्यटन जिल्हा कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग. क्रमांक एकोणतीस असा आहे की श्वानचे पठार कोणत्या देशामध्ये आहेत? श्वानचे पठार कोणत्या देशामध्ये आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो म्यानमार. प्रश्न क्रमांक तिसावा असा आहे की महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तेवीस टक्के. क्रमांक एकतीस असा आहे की सन एकोणीसशे चौतीसमध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली? सन एकोणीसशे चौतीसमध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो जयप्रकाश नारायण. क्रमांक बत्तीस असा आहे की पुणे करार खालीलपैकी कोणामध्ये झाला होता? पुणे करार खालीलपैकी कोणामध्ये झाला होता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो महात्मा गांधी आणि डॉक्टर आंबेडकर. प्रश्न क्रमांक तेहतीस असा आहे की राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था कुठे आहे? राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था कुठे आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पुणे.